नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि बघा, सारखा कालपासून कालही दिवसभर पाऊस होता आणि आजही रात्रभरही पाऊस होता, अजूनही थांबला नाही आहे. काय करावं या पावसाचं माहीत नाही. कपडे काही वाळत नाही. इथं पोर्चमध्ये टाकून आहे, जिन्याच्या खाली टाकून आहे, कारण घरामध्ये जागा नाही कुठे दोर बांधायसाठी, म्हणून मग पोर्चमध्येच टाकले आहे. परंतु पावसाने कसे असा ओलसरपणाच असतो, कितीही वाळले कपडे तरी ओलसरपणाच असतो. चला आता सकाळी 7:30 7:45 झाले असेल, माझी आंघोळ वगैरे झाली, कारण अंगण झाडलं तर पाऊस सुरू असल्यामुळे पूर्ण ओली होऊन गेली, मग आंघोळच करून टाकली मी. चला मग आता पहिले चहा पिऊ.
किचन वगैरे रात्रीच आवरून ठेवलं होतं मी, कारण काल चिकन आणलं होतं, त्यामुळे मग रात्री अशी काही मी भांडे त्याचे ठेवत नाही, सगळे घासून पुसून स्वच्छ करून ठेवते किचन सगळं, कारण सकाळी उठल्यानंतर मग कसं तेच भांडे तोच पसारा पाहणं चांगलं नाही वाटत. अदरवाईज मी अशी रात्री वगैरे स्वयंपाक केला तर ठेवते एखाद्या वेळेस भांडे घरामध्ये, नाहीतर मग बाहेर काढून ठेवते. आणि दूध आलं होतं आता, तर दूध गरम करून घेतलं. दीपक आज जाणार होता नागपूरला, तर त्यासाठी आलूची भाजी आणि पोळ्या बनवून द्यायच्या होत्या, म्हणून आलू उकडून आणले होते कुकरमध्ये. परंतु मग पाऊस असल्यामुळे नागपूरमध्ये आज तिथे सुट्टी जाहीर केली होती कॉलेज म्हणजे शाळा कॉलेजवाल्यांसाठी, कारण खूप पाऊस आहे नागपूरमध्ये. आणि आमच्या इकडे 2-3 दिवस झाला खूप सारा पाऊस आहे, बिलकुल पाऊस थांबूनच नाही राहिला आणि धरणाचे वगैरे पाणी सोडून राहिलं आहे, तर शाळा कॉलेजमध्ये पाणी घुसलं आहे, कुठले रस्ते बंद झाला आहे, तर त्यामुळे मग शाळांना सुट्टी दिली आहे. तर मग तो आज जाणार होता नागपूरला, परंतु आज नाही गेला. तर म्हणून म्हटलं तो आहे तर बेसन रव्याचे लाडू वगैरे बनवू म्हटलं, त्याला सोबत द्यायसाठी होते. परंतु मग फ्रीज खोललं मी, तर त्यामध्ये मला पपई दिसली, कारण 2-3 दिवस आधीही पपई आणून दिली होती माझ्या नणदबाईने, तर करायचं राहूनच गेलं होतं. तर म्हटलं चला मग आता चहा पिऊन घेतला आणि आता घेतली पपई, आणि पपई छान पहिले स्वच्छ धुवून टाकली. त्यानंतर त्याचे 2 भाग केले आणि या पपईला ना एक सुद्धा बी नाही, फक्त एक बी होती काळी. आणि आता वरचे त्याचे छान सालं काढून घेतले आणि बारीक किसणीने किसायची, खूप छान होतात. म्हणजे जो किस पडतो की नाही खूप छान पडतो बारीक, म्हणजे शिजायला पण वेळ लागत नाही. आणि जेव्हा आपण वडे तळू किंवा हलवा जरी केला याचा तरी दाताखाली कस लागत नाही, त्यामुळे बारीक किसणीने किसायचं केव्हाही. आपल्या गाजर असो किंवा कोणतीही वस्तू जर आपल्याला हलवा बनवायचा झाला तर बारीक किसणीने किसायचा. आता छान किसून घेतला होता आणि एक पपईचा जवळजवळ 1.5 किलोची पपई होती, तर एवढा किस पडला होता. आता मी वडे बनवण्यासाठी घेतले आहे 7-8 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूणच्या पाकळ्या आणि जिरं एवढंच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलं आहे. परंतु पहिले बनवणार आहे मी हलवा. तर असं म्हणतात की आषाढ महिन्यामध्ये काही ना काहीतरी तळण करावं. तर कोणी गव्हाच्या कापण्या करतात, कोणी मेथीच्या पुऱ्या करतात तिखट. तर चला म्हटलं आज आपण वडेच बनवूया. म्हणून मग वडे बनवायसाठी घेतले तर किस खूप झाला होता आणि म्हटलं एवढे वडे संपणार नाही, म्हणून मग अर्ध्या वड्याचा आता हलवा, सॉरी, अर्ध्या किसचा मी हलवा बनवणार आहे. जसं आपण गाजरचा हलवा बनवतो की नाही तसा. तर त्यासाठी पहिले गरम आपला सॉरी कढई गरम करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये 2 चम्मच तूप टाकून घेतलं आणि नंतर तो किस छान फिरवून घ्यायचा, म्हणजे लालसर होईपर्यंत भाजावं लागते. परंतु मी काय केलं आहे, तूप टाकून घेतलं, थोडा वेळ किस भाजून घेतला आणि आता त्यावर ताट झाकून दिलं. कारण जे पाणी असतं पपईला ते पूर्णपणे आटल्यानंतरच मग छान तो किस परतवायचा, म्हणजे हलवा खूप छान होतो. तर आता ताट झाकून ठेवला आहे मी, आता तोपर्यंत वड्याची तयारी करून घेऊ. तर त्यासाठी किसमध्ये मी सगळे मसाले टाकून घेतले. मसाले काय तर जे आपण वाटण बनवलं होतं ते, गोडलिंबाचा पाला, थोडासा ओवा आणि धना पावडर, जिरा पावडर, हळद, तिखट, मीठ हे सगळं टाकून घेतलं. नंतर ते सारं पूर्ण मिक्स करून घ्यायचं पहिले जे आपण मसाले टाकले ते, आणि त्यानंतर मग त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. तर तांदळाचं पीठ आता असं मोजून नाही टाकायचं, जेवढं त्या पपईच्या किसमध्ये बसेल एवढं पीठ टाकून घ्यायचं, कारण त्यानुसारच आपण तिखट मीठ टाकलं आहे मी. तर आता जवळजवळ 5 चम्मच मीडियम साईजच्या चम्मचने पीठ बसलं आहे त्यामध्ये, म्हणजे छोट्या वाटीने 5 वाट्या पीठ टाकलं आहे मी. आणि छान गोळा बनवून आता झाकून ठेवला आहे त्याला. 10 मिनिटे रेस्ट करायसाठी ठेवायचं, म्हणजे मग छान वडे होईल. आणि जर लागलं पुन्हा त्यामध्ये पीठ तर थोडं टाकून घ्यायचं. आणि आता बघा पूर्णपणे पाणी आटलं होतं छान, आणि आता लालसर होईपर्यंत आता भाजायचं याला, हलव्याला. तर झाकून ठेवल्याने काय होते, पाणी पूर्णपणे आटून जातं आणि त्यानंतर मग आपल्याला छान भाजता येतं. जोपर्यंत हा किस लालसर होत नाही तोपर्यंत छान भाजायचं आणि त्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं दूध टाकून घ्यायचं. आता जास्त दूध टाकलं तरी चालेल, परंतु काय होईल मग आपण जेव्हा साखर टाकू तेव्हा साखरेला पुन्हा पाणी सुटतं, म्हणजे त्याचा पाक तयार होतो. त्यामुळे दूध थोडंसं टाकायचं, कारण दुधाने काय होईल त्याला चव पण छान होईल आणि पुन्हा जे म्हणजे थोडासा जर शिजायचा असेल तर तो किस छान शिजून जाईल. म्हणून मी थोडं दूध टाकलं आणि दूध टाकल्यानंतर पुन्हा थोडा वेळ छान भाजायचं आणि त्यानंतर मग त्यात टाकायची साखर. साखर टाकल्यानंतर छान साखरेचा पाक होऊ द्यायचा आणि मग बदाम आणि काजू छान मी किसणीने टाकून घेतला आहे. मिक्सरमध्ये वगैरे बारीक नाही केला आहे किंवा चाकूने पण कापला नाही. किसणीने जरी आपण असं किसून टाकला की नाही तरी छान होतो. तर या पद्धतीने आणि काजू आणि बदाम मी आता किसून टाकले आहे, 2-3 काजू आणि 2 बदाम.
आणि छान फिरवायचं आणि थोडीशी चवीपुरती विलायची टाकून घ्यायची. विलायची पावडर असेल तर विलायची पावडर किंवा आता पावडर नव्हती माझ्याकडे म्हणून मी एक विलायची फोडली आणि तशीच टाकली, कारण मुलांना विलायचीचं जी चव आहे ती आवडत नाही, म्हणून मग विलायची लागली तर ती काढून ठेवेल, तर त्यामुळे म्हणून मग मी विलायचीच टाकली अशीच. तर आता छान फिरवून घ्यायचं आणि हा पाक जर आटला पूर्णपणे तर याच्या वड्या पण छान पडतात. आता छान साखरेचा पाक होईपर्यंत चांगला शिजू द्यायचं आणि मग मी कढई उचलून घेणार आहे, कारण आता हलवा झाला आहे तयार खाण्यासाठी. तर थंड झाल्यानंतर पुन्हा घट्ट येईल तो, तर त्यामुळे आता मी कढई उचलून ठेवणार आहे साईडने आणि आता मी तळून घेणार आहे वडे. तर वड्याची सगळी तयारी झाली होती, म्हणजे जे आपण सारण बनवलं आहे ते सेट झालं होतं. आता कढई ठेवली आहे गॅसवर, कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल तापायसाठी ठेवलं आहे मी आणि आता यात फक्त सांबार टाकला नव्हता, तर मग आता सांबार टाकून घेतलाय आणि आता छान हाताला पाणी लावायचं, छोटा गोळा घ्यायचा या पद्धतीने बघा, आणि थोडं मधामध्ये छिद्र करायचं, म्हणजे जेणेकरून तो वडा पूर्णपणे आतपर्यंत शिजला जाईल. या पद्धतीने आता मी पूर्ण वडे तळून घेणार आहे. तर आणि इतके खुसखुशीत आणि छान झाले होते. हलवा पण खूप सुंदर झाला होता, जसा आपण गाजरचा हलवा करतो की नाही तसाच झाला होता सेम. तर आता बघा, आणि वडे तळताना अलटपलट करून तळायचे. आता मी झारा नाही घेतलाय मोठा, छोटा चम्मचच घेतलाय, कारण काय पहिला जेव्हा आपण फेर टाकतो वड्यांचा राहो किंवा कोणता भज्याचा जरी राहो तरी पहिले बुडाला जाऊन चिकट तटते, त्यामुळे छोट्या चम्मचने किंवा मोठ्या चम्मचने पहिले अलगद असे काढून घ्यायचे आणि त्यानंतर मग झारा वापरायचा, म्हणजे काढायला पण सोपी जातं आणि पलटवायला पण सोपी जातं. त्यामुळे आता चमच्याने अलटपलट करून छान वडे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे. जोपर्यंत खुसखुशी येत नाही तोपर्यंत छान लालसर होईपर्यंत तळायचे वडे. आणि लालसर होईपर्यंत तळल्यानंतर काय होईल, अंदरपर्यंत शिजून जाईल. आणि खूप गॅस मोठा पण नाही ठेवायचा आणि खूप गॅस कमी पण नाही ठेवायचा, मीडियम गॅसवर वडे तळायचे. आणि या पद्धतीने आता किती छान लालसरपणा आला आहे त्याला आणि खुसखुशीत पण झाला आहे आणि असे क्रिस्पी पण झाले, असे वातड नाही झाले वडे, खूप छान झाले होते. आणि बघा आता याचा मी नाही का चम्मच नाही असा लावून दाखवते, म्हणजे असा आवाज येतो छान. आणि दुसरा फेर टाकून घेतला मी आता. आणि बघा इतके छान क्रिस्पी झाले होते आणि हाताने तोडले तरी पण छान पटकन तुटले. आणि पपईचा हलवा, दह्याची कढी, पपईचे वडे कशी वाटली आजची रेसिपी ते कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि या वडे खायला.